निवडणूक आहे आणि राणे आणि राऊत रिंगणात आहे, कमळ की मशाल?
राणे.
तुम्हाला काय वाटतंय, राणे की राऊत?
सांगू शकत नाही कोणाला आम्ही मत देऊ शकत नाही.
आपण काय वाटतंय का?
नाही, आम्ही सांगू शकत.
काय तर सांगता येत नाही, पण मशालचं जोर असा लक्षात ठेव, 100%.
ती आता जी काय वरती जी कामं करतायत, काय योजना राबवतात, त्या पाहिले तर राणे सरकार.
तुमचं काय प्रतिक्रिया?
राणे सरकार.
आम्हाला एक मशाल हवीच हातात.
कडे पाहताय, राणे की राऊत?
राणेच.
राणेच का?
नाही, असं तर सध्या त्यांचाच हे आहे, त्या आवाज त्यांचाच आहे सध्या.
काय वाटतं, कमळ की
कमळ, कमळ.
आश्वासनं दिली आहे सगळ्या पक्षांनी, ती पुरी करावी.
त्या आंब्यांचं जोरात धुमाकूळा चालू, त्याच्यामुळे सध्या निवडणुकीचं पण धुमाकूळा आणि आंब्यांचं पण धुमाकूळा.
त्याचं उमेदवार आणि त्यांनी केलेली कामं किंवा आमदारांनी केलेली कामं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज आपण आलो आहोत देवगड येथे आणि देवगडवासियांच्या या निवडणुकीसंदर्भात काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेणार आहोत. या लोकसभेच्या निवडणुकीकरता नारायण राणे हे कमळ निशाणी घेऊन रिंगणात आहेत, तर विनायक राऊत हे जी मशाल हे निशाणी आहे आणि एकंदरीतच लोकांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. जनतेचा कल कोणाच्या बाजूने आहे, महाविकास इंडिया आघाडी की युती, हे जाणून घेऊयात. आपण आता आहोत देवगड बंदर येथे आणि आपल्यासोबत या ठिकाणी काही मच्छीमार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत या ठिकाणी मच्छीमार महिला वर्ग आहेत. काय सांगाल की कोकणात काय वाटतं तुम्हाला, राणे की राऊत? बोला, काय वाटतं?
राणे.
निवडणूक आहे आणि राणे आणि राऊत रिंगणात आहे, कमळ की मशाल?
राणे.
तुम्हाला काय वाटतंय, राणे की राऊत?
सांगू शकत नाही कोणाला आम्ही मत देऊ शकत नाही.
आपण काय वाटतंय का?
नाही, आम्ही सांगू शकत.
काय वाटतं, राणे की राऊत?
राणे.
काय वाटतं, राणे की राऊत?
राणे.
काय बाबा सांगा, काय
काय वाटतं?
राणेच येणार, 100% राणे.
आपल्यासोबत अजून आहेत मच्छीमार वर्ग. काय सांगाल की या ठिकाणी तुम्ही कुठचे?
इकडे देवगड.
हा हा, काय वाटतं या निवडणुकीत कोण यंदा जोर मारेल?
राऊत.
कशावरून?
राऊत.
येथे देखील मच्छीमार वर्ग पाहायला मिळतोय. काकी, काय सांगाल की राणे की राऊत?
राणे, राणे.
इकडे आपल्यासोबत या ठिकाणी मच्छीमार वर्ग आहे. काय सांगाल की कमळ की मशाल?
कमळ.
या ठिकाणी मच्छी खरेदी करण्यासाठी आले आहेत. काका, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? बोला.
आम्ही बेळगाववरून आहे.
काय वाटतं कोकणात विकास झाला की कोण येईल, राणे की राऊत?
छान छान, मस्त वाटते. राणे, राणे, राणे येणार.
आपल्यासोबत या ठिकाणी युवा वर्ग आहे, पर्यटक मच्छीमार खरेदीसाठी. भाई, काय सांगशील, काय वाटतंय कोकणात?
काय नाही, मस्त वाटतं इथलं वातावरण मस्त आहे.
इथे विकास झाला असं वाटतं का तुला?
हो, झालो ना, मी एक 2 वर्षांना आलो इथं, चांगलं वाटतं इथं आल्यावर.
कोण येईल, नारायण राणे की विनायक राऊत?
काय तेवढं
शिवसेना, मशाल की भाजप?
भाजप, भाजप येणार.
ठिकाणी मच्छी विक्री खरेदी करण्यासाठी देखील पर्यटक आहेत. ताई, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
कोल्हापूर.
काय वाटतं कोकणात यंदा राणे बाजी मारतील की राऊत? नारायण राणे आहेत भाजपमधून आणि विनायक राऊत आहेत निवडणूक आहे, काय वाटतं कोकणात कोण येतं, राणे की राऊत?
भाजपमधून.
काय वाटतंय?
काय सांगणार तुम्ही?
कोणाची हवा वाटते? काय वाटतं एकंदरीत?
काय सांगू शकत नाही, कोण पण येऊ शकतो.
मच्छीमारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यानंतर आता आलो आहोत आपण देवगड शहरातील या ठिकाणी असलेल्या व्यापाऱ्यांच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्यांना काय वाटतं ते जाणून घेऊया. सध्या लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, भाजपचं कमळ येईल की मशाल?
हा, कमळ येईल.
कमळच का?
तर सध्याचे उमेदवार आणि त्यांनी केलेली कामं किंवा आमदारांनी केलेली कामं कमळच्या ह्याच्यातून, त्यासाठी.
कशा प्रकारे पाहता?
या निवडणुकीत आमचे नारायण राणेच कमळच निवडून येणार.
असं का बरं?
असं म्हणजे त्यांनी भरपूर काम देवगडमध्ये पण केले, सिंधुदुर्ग जिल्ह्याला भरपूर काम केलेलं आहे. विनायक राऊत काय ते काय कुठे पत्ताच नाही, त्याच्यामुळे एकच नारायण राणेच.
निश्चितच या ठिकाणी नारायण देखील पसंती पाहायला मिळते. त्या निवडणूक होऊ घातलेली आहे, कशा प्रकारे या निवडणुकीकडे पाहता? विनायक राऊत येतील की राणे?
नारायण राणे येणार, भाजप.
आपल्याला काय वाटतं एकंदरीत?
आम्हाला ती शक्यतो तीच आहे, नारायण राणे यावी अशी आमची इच्छा आहे, कारण त्यांचं काम इथे भरपूर आहे, त्यांना इकडे चांगले लोक मानतात, त्याच्यामुळे आमची एक इच्छा आहे की नारायण राणे इकडचे नवीन खासदार म्हणून यावे. ओके.
आपल्यासोबत या ठिकाणी देवगड शहरातील ग्रामस्थ आहेत. काय सांगाल की या निवडणुकीकडे कशा प्रकारे पाहतात, मशाल की कमळ?
काय वाटतं?
काय त्या सांगता येत नाही, पण मशालचा जोर असा लक्षात ठेव, 100%.
तुम्हाला काय वाटतं, मशाल की कमळ?
मशालचा जोर दिसतोय.
काय वाटतं, कशा प्रकारे या निवडणुकीला पाहता?
मशाल विनायक राऊत.
इकडे आपल्यासोबत रिक्षा व्यावसायिक आहेत. काय सांगाल की कमळ की मशाल? मशाल मशाल. आपल्यासोबत या ठिकाणी रिक्षा व्यावसायिक आहेत, जाणून घेऊयात की त्यांचा कौल कोणाला आहे. काका, काय सांगाल की कमळ की मशाल? काय वाटतं काका, मशाल की कमळ?
मशाल? मशाल.
तुम्हाला काय वाटतं?
मशाल.
काय सांगाल की या निवडणुकीकडे कशा प्रकारे तुम्ही पाहता?
निवडणुकीकडे आता काय म्हणून पाहायचं, रोज येतात आणि जातात.
काय वाटतं, कमळ की मशाल?
ते आम्ही आता काय सांगू शकत नाही, सब बराबर.
काय सांगाल की मशाल की कमळ?
खरी शिवसेना का आता जी भेटायची असेल ना मताच्या यादीत मतं देताना ते चिन्ह जे काय असेल ना त्याच्यात ती खरी शिवसेना. शहाने आपल्याला काय सांगितलं आहे, खरी शिवसेना, पण त्याचे चिन्ह पाहिजे ना त्या सेनेचं. मग ते नसलं तर मग काय, सेनेचे चिन्ह असेल त्याला चिन्ह.
सगळं व्यवस्थित आहे सगळं.
कमळ की मशाल, काय सांगाल?
ते काय आमचं राजकारण विषयच नाही नसल्यामुळे त्यामुळे काय आम्ही काही सांगूच शकत नाही ना.
आता आपण आलो आहोत जामसंडे येथे आणि येथील रिक्षा व्यावसायिक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, सध्या लोकसभा निवडणूक आहे, मशाल की कमळ?
काय आता सांगणार आम्ही?
काय वाटतं, कोणची हवा आहे?
ते आहे हे बोल बोल.
बोल, सांग, अरे काय सांगू?
काय वाटतं, कमळ की मशाल, राणे की राऊत, काय सांगाल?
हा?
राणे की राऊत?
आता सिंधुदुर्गात काय ते सिंधुदुर्गात जर काय म्हणतात तो विकास व्हायचा असेल तर राणे आम्हाला राणेंचं काम चांगलं आहे आता पाहिलं तर.
राणे, हो.
आणि त्यांच्यावर आहेत आपले मोदी सरकार, त्यामुळे मोदींनी आता जी काय वरती जी कामं करतायत, काय योजना राबवत आहेत, त्या पाहिले तर राणे सरकार.
तुमच्या काय प्रतिक्रिया?
राणे राणे सरकार.
वयोवृद्ध आहेत ग्रामस्थ. काय सांगा, सध्या लोकसभा निवडणूक आहे, राणे आणि राऊत रिंगणात आहे, कशा प्रकारे या निवडणुकीकडे पाहता?
भाजप.
मशाल, कमळ की मशाल?
भाजप.
कमळ की मशाल, काय सांगा?
भाजप, भाजप.
कशा प्रकारे या निवडणुकीकडे पाहता? या लोकसभा निवडणूक आहे, राणे की राऊत?
तसं काही अजून सांगू शकत नाही.
एकंदरीत काय वाटतं चित्र?
लोकांचा कल काही केला लोक काही नाराज आहेत, काही खुशीने आहेत, पण काही सांगता येत नाही. मी काही सांगू शकत नाही कोण येईल.
होय होय. काय सांगाल, सध्या लोकसभा निवडणूक आहे, मशाल की कमळ, काय वाटतं?
सर, माझा वोटर ID मुंबईत आहे, सो then मी मुंबईत जाऊन वोट करेन. सो इथे काय सांगणार, मुंबईतली परिस्थिती वेगळी आहे, इथली परिस्थिती वेगळी आहे.
काय आहे आता कसं आहे, आपल्याला थोडंसं चेंजेस तर पाहिजेत, पण इतके नको आहेत की प्रमाणाच्या बाहेर जावेत. चेंजेस हवेत आम्हाला. एक मशाल हवीच हातात, बस.
काय वाटतं, एकंदरीत लोकसभा निवडणूक लागली आहे, तुम्ही या निवडणुकी कशा प्रकारे पाहताय, राणे की राऊत?
राणेच.
राणेच का?
नाही, असं तर सध्या त्यांचाच हे आहे, त्या आवाज त्यांचाच आहे सध्या आणि काम पण त्यांचं आहे ना.
निश्चितच एक राणेंना पसंती मिळते. अजून आपल्यासोबत येथील दुकानदार आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊयात. निवडणूक लागली आहे, कमळ की मशाल?
मी सांगत तू मला काय जमणार नाही हो सांगायला.
घेतलं ये.
त्यांना
काय वाटतं, कमळ की मशाल?
कमळ, कमळ.
अजून काय, जे आश्वासन दिले ते पुरे करावे. आश्वासन दिली आहे सगळ्या पक्षांनी, ती पुरी करावी. कमळ की मशाल काय सांगू शकत नाही, कारण दोघेही समान आहेत, दोघांची उत्कृष्ट कामगिरी आहे. एक नक्की सांगू शकत नाही कोणी.
लोकसभा निवडणूक कशा प्रकारे पाहताय, राऊत की राणे?
नारायण राणे.
नारायण राणेच का?
हा, कोकणचा विकास करणारा एकमेव माणूस म्हणजे नारायण राणे.
नारायण राणेच का? कशा प्रकारे या निवडणुकीला पाहताय?
आता सध्या इकडे आमच्या आंब्यांचं जोरात धुमाकुळा चालू, त्याच्यामुळे सध्या निवडणुकीचं पण धुमाकुळा आणि आंब्यांचं पण धुमाकुळा, तेव्हा काही सांगता येत नाही आता काय होईल असा. पण जो यो राण्यांचं वाटता सध्या, कारण बऱ्याचकडे काय नाही काय केल्या नाही तिने राण्यांनी, राण्यांचा जोर वाटता.
देवगड जामसंडे शहरातील मतदारांचा जो कौल आहे तो आपण जाणून घेतलेला आहे. मात्र सध्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या संमिश्र पाहायला मिळत आहेतच आणि येणाऱ्या निवडणुकीत हे चित्र आहे ते स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.